नमस्कार शेतकरी मंडळी, मी विष्णू फुलारी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आपण खामखेड शिवारातनी आज आलेलो आहोत. या शेतकऱ्यांनी एका एकरामध्ये पाच वाहन घेतलेले आहेत आणि त्याबद्दल आपण त्यांना विचारू की नेमकं पाच वाहनापासून किती महिन्यातनी किती उत्पन्न होणार आहे. नमस्कार दादा, अ, मला एक तुम्ही सांगा की तुमचं एकरभर क्षेत्रातनी अ, एक हरभरा घेतला आणि या जे एकरातनी तुम्ही पाच वाहन लावलेले आहेत, अ, हे कोणत्या कोणत्या प्रकारचे लावलेले आहेत?
नमस्कार. हा. हा. हे झोडपी बरबटी आहे.
पहिले अ?
बरबटी झोडपी आहे.
हे झुडपी बरबडी आहे ना, तीनशे नऊ कंपनीची.
हो, तीनशे नऊ. हा.
अ, किती लावलेली आहे जवळपास?
हे जवळपास तीन गुंठे जागा आहे.
तीन गुंठे जागा आहे ना.
हो.
आणि अ, हे मेथी टाकलेली आहे ना,
हे इकडे मेथी टाकलेली आहे पण तीन गुंठे.
अ, हे तीन गुंठे मेथी टाकलेली आहे.
हा.
जवळपास अ, हे झुडपी अ, बरबडी जी आहे, अ, या तीन गुंठ्यातनी तुम्हाला अ, किती उत्पन्न देऊ शकते जर भाव जर चांगला मिळाला तर?
हा. कमी भाव जर चांगला मिळाला तर कमीत कमी वीस ते पंचवीस हजार होऊ शकते.
तीन गुंठ्यातनी.
हो, तीन गुंठ्यात.
अ, बरोबर. तर याला फवारणी वगैरे कोणती अ, दिली का काय, कसं काय याचं नियोजन?
हिल हिला आपण मोनो मारलेला आहे एकोणीस एकोणीस आणि ह्युमिक.
बरं, तर हे किती दिवसाचं पीक आहे मग हे?
हे जवळपास तीन महिन्याचं पीक आहे. दोन महिने चालू व्हायला लागते याले.
आणि दोन महिने चालू व्हायला लागतात, एका महिन्यातनी पूर्ण होऊन जाते आहे ना.
हो, होऊन जाते ते सीझन. हो.
आणि आता अ, हा एक तुम्ही अ, भेंडीचा प्लॉट घेतलेला आहे, तर हा भेंडीचा प्लॉट किती गुंठेचा घेतलेला आहे मग?
हो, हा जवळपास तीन गुंठे.
हाही तीन गुंठेचा प्लॉट आहे ना.
हो.
तर अ, कोणत्या कंपनीची भेंडी लावलेली आहे?
भेंडी हे आपली राधिका आहे.
राधिका लावलेली आहे ना.
हो.
तर जवळपास याला किती दिवस झाले मग?
याला जवळपास दीड महिना आलेला आहे.
दीड महिना झालेला आहे ना.
हो.
आज अ, जवळपास जर हे भेंडी आता जर चालली, चांगले जर भाव मिळाले तुम्हाला, तर अ, याचे पैसे अंदाजे अ, तुमच्या विचारानं किती व्हायला पाहिजे?
हो. तीस एक हजार व्हायला पाहिजे जवळपास याचे तर.
याचे तीस हजार आहे ना.
हो, तीस हजार. हो.
आजचा जर भाव जर पाहिला तर, म्हणजे वातावरण जे, हां, आजच्या भावाच्यानुसार वातावरण जे आहे ढगाळ वातावरण आहे, कुठे पाणी येऊन राहिलं, कुठे पाऊस हे येऊ राहिला, धूर पडून राहिली
हो, आजच्या भावानुसार. हो. भेंडीला काही असर होत नाही याच्यामुळे.
नाही का?
नाही.
अजून दुसरं वाहन कोणतं पेरलेलं आहे?
दुसरं वाण आपल्या इकडे हे आहे, बरबटी.
बरबटी लावलेली आहे.
हो.
हे तीनच गुंठे आहे का मग भेंडी तुमची?
हो, तीनच गुंठे आपली.
आणि अ, हे काय म्हटलं?
हे आपला वाटाणा आहे.
हा वटाणा आहे ना.
हो.
याचं नियोजन कसं आहे वटाण्याचं?
वाटाण्याचं याला पहिले पहिले ड्रेचिंग करावं लागते, नंतर दोन तीन फवारणी लागते याला.
हो, असं का?
हो.
तर मला वाटतं हे दोनच गुंठे दिसू राहिलं,
हो, हे कमी याच्यात.
कमी यात आहे ना.
हो,
याचे जवळपास पैसे
दहा ते पंधरा हजार होऊ शकते एवढ्याची.
एवढ्याचे आहे ना.
हो.
तर हे येल वगैरे होते का कसं काय याचं मग?
नाही येईल नाही, असेच झाडं राहते याची.
असे झाडं राहते का?
हो, झुडपे राहते.
याला झुडपी म्हणताय ना.
हो.
हे कोणत्या कंपनीचं आहे मग?
हे नाव काही माहीत नाही आलं मला.
बरं बरं बरं. आणि हे वाल आहे ना या
बरबटी.
बरबटी.
बरबटी, तर हे किती महिन्याचं पीक आहे बरबटीचं आहे?
हां, बरबटी तीन महिन्याचा आहे सध्या, हिला दोन महिने झालेले आहे.
हो,
आता मालाच्या अवस्थेत आहे सध्या.
आता हे मला हे किती गुंठे आहे मग हा प्लॉट?
हे आहे तीन गुंठे.
हाही तीन गुंठे आहे ना.
हो.
सध्या चांगला प्लॉट बसलेला आहे मालाच्या अवस्थेत असल्यानंतर. याला फवारणी वगैरे कोणती द्यावं लागते मग?
फवारणी याला हे हे आपलं <clears throat> gas poison सध्या आता, बुरशीनाशक, ह्युमिक.
हो हो, कमी खर्चातनी जास्त उत जास्त उत्पन्न.
चांगलं उत्पन्न कमी खर्चात. हो.
याचं जातवान कोणती आहे मग याची?
तीनशे नव्वद आता हे.
तीनशे तीनशे नऊ आहे ना.
नऊ.
ही घ्या ना इकडे.
जवळपास याला दोन महिने झाले आहे ना.
हो.
दोन महिन्यानंतर मालावर येऊन जाते आहे ना.
हो.
तर या तुम्हाला मार्केट वगैरे कुठं आहे मग?
मार्केट आम्हाला अकोला आहे.
अकोला मार्केट आहे ना.
हो.
चांगला प्लॉट दिसू राहिला.
हो.
आणि जवळपास हे जे तुमचं क्षेत्र आहे तर हे एकरभर याच्यातनी हे केलेलं आहे सर्व तुम्ही नाही,
हो. हो, एकरभरमध्ये सगळं आम्ही मिश्र पीक घेतलेलं आहे.
मिश्र पीक.
पूर्ण मिश्र पीक.
मिश्र पीक.
आणि मला एक तुम्ही सांगा, जर समजा सात लाख जर झाली तर जवळपास मिश्र पीकमध्ये अंदाजे तुम्ही चार महिन्याचं उत्पन्न किती घेऊ शकता?
हां. कमीत कमी एक एक लाखपर्यंत घेऊ शकतो मी.
एका लाखापर्यंत आहे.
हो.
तुम्ही स्वतःच करणार आहे, पाठीवर पंप स्वतःच घ्यायला लागते.
हो, स्वतःच करणार आहे आम्ही. हो, स्वतःच स्वतः सगळे कामं स्वतःच करतो.
हे मिश्र पीक एका एका एकरा क्षेत्रावर आहे यांचं.
मिश्र पीक एका एका
एक एकर क्षेत्र
एक एकर.
एका क्षेत्रावर आहे ना.
हो.
आणि एक एकरामध्ये हरभरा आहे त्यांचा आणि तिकडे गवार पण आहे आणि इकडे हे चार पाच आयटम आहे मिश्र पीक.
बरोबर. हो, पाच आयटम आहे ना मिश्र पीकचे.
पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि आजच्या तारखेत गवार बी महाग चालू आहे.
हो, गवार एकशे दहा रुपये किलो आहे आणि
हो, गवार बी शंभर रुपये किलो, एकशे दहा रुपये किलो आहे.
बरोबर.
भेंडीले साठ सत्तर रुपये किलो पर भाव आहे आणि वाटाणा बी चांगला भाव आहे चाळीस पन्नासचा.
काय चाळीस पन्नासचा आहे ना.
हम्म.
तर आज गवार किती लावलेली आहे मग तुम्ही?
गवार आहे जवळपास दोन गुंठे.
दोन गुंठे आहे ना.
हो.
तर जवळपास जर शेतकऱ्याला काय सांगू शकाल तुम्ही, ज्या शेतकऱ्यावर छोटं क्षेत्र आहे?
हो, त्यांनी अशी शेती करावी, थोडं थोडं सगळंच लावावं अशी आमची इच्छा आहे.
बरोबर.
चांगल्यात चांगलं उत्पन्न घ्यावं बा.
बरोबर.
आज आता कसं आहे शेतकऱ्याले हे आता हरभरा आहे, हे बाकीचे जे ठोक पीक आहे यातनी निसर्गामुळे काही घडून नाही राहिलं आहे, कारण की कधी काही होऊ शकते, निसर्ग आपल्या हातचा नाही.
तुमचं काय म्हणणं आहे दादा? हो. बरोबर. हो.
आणि भाजीपाला क्षेत्रामध्ये कसं आहे सध्या हे नगदी पीक आहे, हे तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी तुम्हाला पैसे देऊ शकतं आणि हमी आहे या पिकाची.
हो. बरोबर.
या पिकातून म्हणजे नुकसान काहीच नाही आहे.
हो.
तरी या शेतकऱ्यांनी हे असं जर शेती केली तर मला वाटते चांगलं परवडते शेतकऱ्याला.
हो. ज्या शेतकऱ्याजवळ कमी शेती आहे समजा त्या
हो हो.
हो, जय शेत
शेतकऱ्यांनी
हा, हे अशी मिश्र शेती केली पाहिजे.
बरोबर. आणि थोड्याशा यातनी भरपूर पैसे समजा
भरपूर. हो हो पैसे.
हो.
अपेक्षेपेक्षा जास्त समजा आपण जर आता एक एकर
हो,
आता
स्व
अपेक्षेपेक्षा जास्त पैसे होऊ शकते.
यांनी हे सोयाबीन काढून हे जे लागवड केली
हो.
हां.
हो.
स्टेप बाय स्टेप, म्हणजे आता हा बरबटीचा प्लॉट आहे तीन गुंठ्याचा, याच्यानंतर भेंडीचा आणि भेंडीच्या पलीकडे आणखीन तीन गुंठ बरबटी लावली,
बरोबर. हो.
बरोबर
बरोबर
नवीन प्लॉट
हां.
बरोबर. हा हो, एका एकरात.
एक एकरातच. आता याचे ह्या प्लॉट संपत नाही तर तोवर तो दुसरा प्लॉट येते.
चालू होऊन जाते.
बरोबर. हो.
हां
टप्पेवारीनुसार लावलेला आहे समजा.
सर्व टप्पेवारीनुसार.
हां, म्हणजे कसं आहे यातनी तुमचं नु आर्थिक परिस्थिती बी चांगली राहते.
टप्पेवारीनुसार लावलेला आहे.
हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपलं ठोक पीक आहे
ते
हो हो.
त्या त्याले येपर्यंत आपल्याला इकडे जे घर खर्च आहे, जे आता दुसरा इतर खर्च आहे हा ॲडजस्ट होऊ शकते शेतकऱ्या.
बचत राहते. वरच्या वर
बरोबर बरोबर. आणि ज्या शेतकऱ्याजवळ कमी क्षेत्र आहे त्यांनी खरोखर अशी शेती
हा, हे अशी शेती केली पाहिजे.
केली पाहिजे.
करायलाच पाहिजे.
हे आता मी यांच्या शेजारी आहो.
दोन्ही भाऊंना आपल्याला चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद भाऊ. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.